नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी साखर आंबा बनवणार आहे. तर त्यासाठी अशी 1 किलो कैरी घेतलेली आहे. तर ही कैरी जास्त आंबट पण नाही, तर म्हणजे ह्या 1 किलो कैरीसाठी मी 1 किलो साखर घेतलेली आहे. तर तुम्ही जर थोडी आंबट असेल ना तर 1 किलोला 1.25 किलो पण घेऊ शकता कैरीनुसार, म्हणजे कैरी कशी आहे ती आंबट गोड. तर अशा हे 1 किलो कैऱ्या घेतलेले आहेत. इकडे एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 वेलची घेतलेली आहे आणि 2 लवंग घेतलेले. साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला मी अगोदर हे कैरीचे असे साल काढून घेणार आहे. साल काढली ना म्हणजे की साखर आंबा म्हणजे खूप छान होतो, नरम होतो, म्हणजे थोडंसं काट असले ना तर कडक लागते म्हणजे. तर असे पूर्ण साल काढून घेतलेली आहे मी दोन्ही कैऱ्यांची. तर कैरीची साल थोडीशी जाडसरच आहे, त्यामुळे थोडीशी जास्त काढलेली आहे. म्हणजे जाड खिसणी घेतलेली आहे. कधी पण आहे ना साखर आंबा करते वेळेस जाडच खिसणीचा वापर करायचा, कारण यानं खीस थोडासा जाडसर पडतो, त्यामुळं म्हणजे साखर आंबा खूप छान होतो चवीला. तर अशा प्रकारे आता हे जी कैरी आहे ती अशी वरच्या साईडनं खालपर्यंत न्यायची आणि परत उचलून परत आणायची वरती. तर अशा पद्धतीनं खिसून घ्यायचा, म्हणजे कैरीचे असे लांब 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 त्याचे काही हे खीस होतात तयार. हे तुम्ही खिसून घेतले ना तर असे लांब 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 बघू शकता किती छान मस्त असा खीस पडलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आता मी ह्या दोन्ही कैऱ्यांचा खीस करून घेणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही कैऱ्यांचा खीस करून घेतलेला आहे. बघू शकता किती छान असा सुंदर खीस तयार झालेला आहे. आणि ह्या जे कोय आहेत ना यापासून पण मी म्हणजे रोजची आपली जी डाळ बनवतो ना भातासोबत, त्यासाठी मी त्या प्रकारची मी डाळ बनवणार आहे ह्या कोयीपासून. तर त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे हे व्हिडिओ पण तुम्हाला पाहता येईल. आता ही 1 किलो साखर मी ह्या खीसमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर त्यामध्ये 2 वेलची, दालचिनी आणि लवंग टाकलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून ह्या स्टीलच्या पातेल्यामध्ये मी आता हे खीससोबत पूर्ण साखर अशी मिक्स करून घेणार आहे.
तर पूर्ण रात्रभर कैरीचा खिस असा झाकून ठेवला होता मी. तर बघू शकता मस्त साखरेचा असा पाक तयार झालेला आहे. आता खूप जास्त वेळ लागणार नाही शिजवण्यासाठी. तर ही कैरी थोडीशी म्हणजे गच्च पण होती आणि थोडंसं पिवळसर पण कलर आलेला आहे. तर बघू शकता किती छान असा नॅचरल कलर आलेला आहे. तर तुम्ही कलर असा पिवळा येण्यासाठी थोडीशी यामध्ये हळद पण वापरू शकता. तर मस्त हे पाक असा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता हे शिजवून घेऊया. तर या साईडला मी अशी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे. आता त्यामध्ये हे पाक टाकून घेणार आहे. आणि आता हे गॅसवर 5 ते 10 मिनिट असं शिजवून घेणार आहे. तर मस्त 10 ते 12 मिनिट असा हे साखर आंबा मी शिजवून घेतलेला आहे. तर परफेक्ट असं हे शिजलेलं आहे. खूप जास्त घट्ट पण नाही शिजवायचा आणि जास्त पातळ पण नाही शिजवायचा. जास्त शिजवला ना तर खूप चिकट होतो आणि पातळ जर शिजवला तर म्हणजे ते पातळ होतं, म्हणजे वर्षभर टिकत नाही. त्यासाठी परफेक्ट असा शिजवून घ्यायचा आहे. ते बघू शकता मी थोडासा असा हातावर घेऊन पूर्ण असा पाक तयार झालेला आहे, असं बोटं चिटकत आहेत, तर म्हणजे हे पाक तयार झालेला आहे पूर्ण साखरेचा. तर आता मी हे खाली उतरून थंड करणार आहे आणि थंड झाल्याच्या नंतर पण दाखवते तुम्हाला की याचा कलर पण किती छान होतो आणि हे पाक पण म्हणजे साखर आंबा पण दिसायला किती सुंदर दिसतो. तयार झालेला आहे, म्हणजे थंड पण झालेला आहे. खूप जास्त थंड नाही झालेला, पण कोमट कोमट झालेला आहे. पण याचा कलर बघू शकता किती मस्त छान असा कलर आलेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे. आता हे तुम्ही असं फ्रीजमध्ये काचेच्या बॉटलमध्ये भरून वर्षभर म्हणजे खाऊ शकता. चपातीसोबत, ब्रेडसोबत मस्त आंबट गोड याची चव खूप छान चव लागते. तर तुम्ही नक्की या असं पारंपरिक पद्धतीनं बनवा, कारण मी हे पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं आहे. रात्रभर म्हणजे साखर आणि कैरी अशी मोरून ठेवलेली आहे, तुम्ही ताबडतोब पण करू शकता. आणि यामध्ये लवंग, वेलची आणि ते दालचिनी जे टाकलेली ना त्याचा खूप छान म्हणजे असं स्वाद येतो हे साखर मुरंबा खाते वेळेस. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा या पद्धतीने.
तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.